श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा पवित्र दिवस तुमच्या सर्वांसाठी आनंदाचा, उत्साहाचा असो. प्रत्येक घरी काही नाती जपल्या जातात आणि ती जपावी, कारण नाती जपल्याने नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि बंधनं कायम टिकून राहतात. जर तुम्हीही दैवी कृपेने नात्यांनी आणि तुमच्या प्रियजनांनी युक्त असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. देव म्हणतात, स्वामी सांगतात, बाळा, कधीही चिंता करू नकोस, कारण मी आता तुला नशीबवान बनवत आहे. जर तू तुझ्या नशिबाला आजपर्यंत काही नावे ठेवली असतील तर ते सर्व काही पुसल्या जाईल. कधीही आपल्या नशिबाला नावे ठेवू नका, कारण कधीकधी रात्रीतून चमत्कार होऊन तुमचे भाग्य बदलल्या जाते. तुमच्या भाग्यात ते चमत्कार लिहिले जातात. म्हणूनच चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी करा आणि स्वतःसाठी चांगले बोला, कारण मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. कधीकधी काही गोष्टींमध्ये अपयश जाणवले असेल, काही त्रास झाला असेल, काही नात्यातून दुरावा निर्माण झाला असेल, तर ते सर्व काही कदाचित काही काळापुरतं असेल, कारण ते मी नष्ट करण्यासाठी आज तुला आशीर्वादाने भरतो. तुझे सर्व काही त्रास संपवण्यासाठी या रात्रीतून मी तुला आशीर्वादाने भरतो. कधीकधी तुम्हाला वाटते की हे कधी परिवर्तित होईल, जे त्रास होत आहेत ते कधी संपतील, नाते कधी एकत्र येतील, नात्यातील दुरावा कधी संपेल. तर होय, ते या रात्रीतूनही घडू शकते. कधीकधी तुम्ही ऊर्जावान होता, कधी तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात. जर तुमच्या मनातही नकारात्मक विचार येऊ लागत असतील तर आताच देवाचे नामस्मरण सुरू करा. देव दैवी शक्ती घेऊन तुमच्यापर्यंत हा संदेश देत आहेत. जर तुम्ही प्रामाणिकपणे देवाचे नामस्मरण केले, काही काळ एकचित्त राहून देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार, शंका आणि खूप काही असे वाईट विचार क्षणार्धात नाहीसे केल्या जातात. तुम्हाला माहीत आहे का, कधी मी तुमच्या चिंता संपवतो तर कधी तुम्हाला अपमानापासून वाचवतो, कधी अपयशापासून वाचवतो तर कधी तुम्हाला लवकरात लवकर यश प्रदान करतो. कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव व्हावा, तुमची सुखं वाढावीत म्हणून मी तुमच्यापर्यंत येऊन हे संदेश देतो आणि या संदेशांना तुम्ही एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने स्वीकार केल्यास अगदी काही काळात तुमच्यासाठी जीवन परिवर्तित करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात.
कधीकधी तुमच्याकडे ते नसते जे तुम्ही मागत असता, कारण ते मला माहीत आहे की ते तुमच्याकडे नाही. मग जेव्हा तुम्हाला माहीत आहे की ते आपल्याकडे नाही आणि तुम्ही प्रार्थना करता तेव्हा मी ती प्रार्थना स्वीकार करतो. पण कदाचित तुम्ही हे पाहिले आहे का की ज्या गोष्टी मी तुम्हाला देतो त्याकडे तुम्ही लक्ष पुरवले आहे का? तुमच्याकडे कोणते नाते आहे, तुमच्याकडे तुमच्या आवडीचे कार्य आहे, तुमच्याकडे ते सर्व काही आहे जे मी तुम्हाला आधीच दिलेले आहे. त्यात तुम्ही समाधानी आनंदी राहता का? आनंदी आहात का? जर आनंदी असाल तर आत्ताच होय देवा मी आनंदी आहे नात्यासोबत, माझ्या कार्यासोबत असे टाईप करा. विविध मार्ग आहेत, विविध मार्गातून मी तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतो. कधीकधी तुम्ही माझ्या वचनांचे पालन करता तर कधीकधी ते विसरून जाता. एकमेकांबद्दल कधीही दूषित विचार मनात ठेवू नका. कधीकधी एखाद्याला गरजेची आवश्यकता असते, मदतीची आवश्यकता असते, तेव्हा त्याला मदतीचा हात देणे हे तुमचे परम कर्तव्य आहे. मग त्या ठिकाणी विचार करू नका, पुढे जा आणि त्याची मदत करा. जो कोणी तुमच्याकडे मदतीसाठी पाठवला जातो तो देवाकडून तुमच्यापर्यंत पाठवला जातो, कारण तुमचे पुण्य वाढावे, तुमच्या हातून चांगले कर्म घडावे अशी देवाची इच्छा असते. आणि तुम्ही जर देवाच्या इच्छेला मान सन्मान देत असाल तर तुम्ही नक्कीच ती मदत कराल. फक्त पैशानेच मदत केल्याने कार्य पूर्ण होत नाहीत, तर कधीकधी कुणाला काही समजावणे ही आली मानसिक मदत. कधीकधी एखाद्याला काही खूप मोठ्या समस्या असतात तर त्याला त्या काळजीतून दूर होण्यासाठी काही असे चांगले विचार दिले तर तो त्या काळजीतून बाहेर पडू शकतो. फक्त पैशानेच मदत होते असे काही नाही. कधीकधी तुमचा दिलेला दिलासा हा एखाद्यासाठी खूप काही मोठ्या प्रमाणात त्याला आनंद देऊन जातो, त्याला सुखावून जातो. मग हे कार्य करत असताना तुम्हालाही त्यातून आनंद प्राप्त होतो. देव म्हणतात घाबरून जाऊ नको. काही दैवी चमत्कार तुम्ही रात्रीतूनही प्राप्त करता. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तो सूर्योदय तुमच्यासाठी खूप काही भरभराट, आनंद आणि तुमचे प्रश्न संपवणारा उगवेल, कारण त्यासोबत मी आशीर्वाद पाठवत आहे. कितीही अंधकारमय रात्र असेल तरी उद्या उजाडणार आहे, कारण नवीन सूर्योदय, नवीन प्रकाश आणि नवीन विचार तुमच्या मनात येणार आहे. माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना की तुमचे प्रश्न मी संपवणार आहे? मग तो विश्वास तसाच ठेवा, ती श्रद्धा वाढू द्या, कारण श्रद्धेचा लावलेला एक दीपक तुमच्या मनात प्रकाश निर्माण करेल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. जेव्हापासून तुम्ही प्रश्न आहेत असे म्हणता तेव्हा मी तुमच्या प्रश्नांना संपवतो.
जर संध्याकाळपासून तुम्ही काहीतरी कार्य हाती घेतले आहे आणि ते रात्रीपर्यंत संपले आहे तर ही दैवी कृपा माना, कारण ते कार्य संपूर्ण होणे ही दैवी योजना आहे जी कदाचित तुमच्या लक्षातही येणार नाही, पण ते कार्य पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला त्यातील आनंदही मिळेल. तुमचा परिवार, तुम्ही कुटुंब सुखी असाल तेव्हा तुम्ही आनंदाचे क्षण एकत्र राहू शकता. जर तुम्हीही आज एकत्र आहात, आनंदात आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात. देव म्हणतात, बाळा, मी तुला अशी निवडून नाती दिली आहे ज्यामुळे तुझ्या प्रारब्धात खूप काही बदल झाले आहेत, शुभ परिवर्तन घडले आहे. तुझ्या घरच्या लक्ष्मीचे तुझ्या घरात जेव्हापासून आगमन झाले आहे तेव्हापासून तुझ्या प्रगतीत वाढच वाढ होत आहे. तुझे अनेक प्रश्न असताना मी ते सोडवलेले आहेत. तुला आता काळजी करण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाला नात्याला मान सन्मान द्या, आनंद द्या. आनंद वाटल्याने अधिक वाढी लागतो. बाळा, माझी मदत तुझ्या प्रारब्धाला बदलू शकते, कारण तू चांगले कर्म केले आहेस, म्हणूनच तुझी निवड मी केली आहे. चिंता असेल तर हा संपूर्ण संदेश ऐकून घे. या रात्रीतून तुझी चिंता संपून जाईल. अरे बाळा, मला जेव्हा तुझी मदत करायची आहे तेव्हा मी ती कुठूनही पाठवू शकतो. मग ती कुठल्याही योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल. तुझ्या प्रश्नाचे उत्तरही तुला मिळेल, कारण ते तुझ्यासाठी आवश्यक आहे, म्हणूनच ते तुला देण्यात येणार आहे. आयुष्य सुंदर होण्यासाठी तुलाही प्रयत्न करावे लागतील. कधीकधी काही गोष्टी तुझ्या हातात नसतात, मग तू त्यांना माझ्यावर सोपव, कारण ते सर्व काही बघण्याची शक्ती माझ्यात आहे. मी तुझा भगवंत परमेश्वर तुला मदतीचा हात देतो, तुला उंचावतो आणि तुझ्यासाठी मार्ग तयार करतो. तू जर माझ्या मार्गांवर चालण्यासाठी तयार असशील तर आताच होय म्हण. देव म्हणतात, बाळा, निराशा सोड, कारण आशेचा दिवा प्रज्वलित करणारा, तुला प्रकाशमान करणारा, आनंद प्रदान करणारा हा दिव्य अद्भुत चमत्कारिक संदेश तुझ्या भविष्याचे सोने करणार आहे, तुझ्या कर्माचे सोने करणार आहे. म्हणूनच या दैवी संदेशाला पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुम्हाला काही त्रासातून मुक्त व्हायचे आहे. होय, तुम्ही तुमच्या कृतीकडे लक्ष द्या, कारण ते सर्व काही मी संपवू शकतो, पण तुम्ही कृतीकडे लक्ष दिल्यास ते सर्व काही घडून येईल.
तुम्हाला माहीत आहे की मी रात्रीतून चमत्कार पाठवू शकतो, पण मला तुमच्याकडून प्रयत्न करून घ्यायचे आहेत. ते प्रामाणिक प्रयत्न करण्यास तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्या जीवनाला प्रकाशित करत आहे. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे, आनंदाने भरलेले आहे. तुमच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि सुसंवाद तुमच्यासाठीच आहेत. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही किंवा त्यात कोणीही अडचणी निर्माण करू शकत नाही, कारण देवाने ते तुमच्यासाठी निवडलेले आहे. तेव्हा ते तुमच्यापर्यंतच येऊन थांबतील याचा तुम्हाला विश्वास असायला हवा. देव म्हणतात, काही गोष्टी तुमच्या विरोधात घडतात, काही लोक तुमच्या विरोधात बोलत असतील, तुमच्याशी शत्रुत्व करत असतील, तुम्हाला शत्रू मानत असतील किंवा तुमच्याशी चांगले बोलत नसतील. त्या क्षणाला शांत राहा. खूप उत्तरं देऊन जेव्हा कार्य होत नाही तेव्हा शांत राहूनही काही कार्य पूर्ण होऊ शकतात. उत्तराला उत्तर दिल्याने कधीकधी वादविवाद वाढतात, संघर्ष मोठे होऊ लागतात. तेव्हा संघर्षापासून दूर राहण्यासाठी, लांब राहण्यासाठी काही काळ शांत राहा. परिस्थिती आपोआप उत्तर देईल, मग तुम्ही त्याचा अनुभव घ्याल. कारण मला तुम्हाला सक्षम बनवायचे आहे, तुम्हाला सामर्थ्यशाली आणि विजयी घोषित करायचे आहे. मग तुमचा विजय तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही शांततेने आपले कर्म करत पुढे जाल. तुम्ही मला पिता मानता, तुम्ही मला सर्व काही मानता. तुमच्याजवळ येणे हे एक पित्याचे कर्तव्य आहे, म्हणून आज मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील पश्चाताप, दुःख, त्रास हे संपवून टाकण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तू मला कुठल्याही नात्यात बांधू शकतोस, तू मला नाते जोडून पाहू शकतोस. जे कोणी माझ्याशी नाते जोडते, मग ते गुरुचे असो, भगवंताचे असो, परमेश्वराचे असो, पित्याचे असो, ते मी स्वीकार करतो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे आहे, पण ते तुम्हाला योग्य वेळेवर मिळणार आहे. खचून जाऊ नका, चालताना डगमगू नका, पुढे पाऊल आत्मविश्वासाने टाका. तुमचा परमपिता परमेश्वर तुमच्या सोबतीला आहे. कधीही घाबरू नका. कोण तुम्हाला चांगलं पाहत नसेल किंवा तुमच्या विरोध करत असेल तेव्हा त्याच्याच बरोबरीने तुम्ही शत्रुत्व दाखवावे याची आवश्यकता नाही. थोडं थांबा, शांत राहा, आपले निर्णय स्वतः करा. कधीकधी शांततेने खूप काही मार्ग मिळू लागतात, कारण मी तुमच्या सोबत असेल. तुम्ही तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा. शत्रू तुम्हाला कितीही मजबूत दिसत असला तरीही तुमच्यापेक्षा तो मजबूत नाही हे कायम ध्यानी धरा. मला माहीत आहे, वादविवाद करणारे निरंतर कुठल्या तरी कारणाने तुमच्यासोबत वादविवाद करू लागतात, कारण निरंतर त्यांना ती सवय आहे.
जेव्हा तुम्ही पाहता की काही लोक विनाकारण तुमच्यासोबत वादविवाद करत आहे, तेव्हा शांतता किंवा मौन पाळणे हे त्यावर एक खूप मोठा उपाय आहे. देव म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी आहे म्हणून मी तुझ्यासोबत आज हे सर्व काही सांगत आहे. तू कधीकधी विचारांनी थकतोस, काही गोष्टींनी तुझ्या अंतर्मनाला पोखरून टाकले आहे, पण घाबरून जाऊ नकोस. तुझ्या शक्तीला वाढवण्यासाठी, तुझ्या मनाला मजबूत करण्यासाठी, तुझ्या धैर्याला वाढवण्यासाठी तुझा देव, तुझा परमपिता परमेश्वर तुझ्या सोबत आहे. तू ते कर्म करत राहा. आपल्या वाणीवर लक्ष ठेव, कुणालाही वाईट बोलू नको, कारण हे दिवस चांगले आहेत. या चांगल्या दिवसात चांगले विचार करा, चांगले बोला आणि खूप काही अशा गोष्टी करा ज्या तुमच्या हातून चांगल्या घडतील. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की खूप काही गोष्टी संपल्या आहेत, खूप काही नाते दुरावलेले आहेत, पण ते सर्व काही आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी तुमचा देव तुम्हाला प्रयत्नांनी भरतो, तुम्हाला आशेने भरतो आणि तुमच्यापर्यंत ती नाती परत आणतो. जर तुम्हाला त्यांची वाट आहे तर ते नक्कीच तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. कधीकधी काही त्रास होतो, त्या त्रासाला खूप काही सीमाही असू शकतात, पण मनाला खचू देऊ नका. देव म्हणतात, तू फक्त नामस्मरण केल्याने तुझ्या शत्रूंना दूर ठेवण्यासाठी मी तुला आशीर्वादाने भरतो, तुला चमत्काराने भरतो. तुझे प्रेम जीवन आनंदी होईल, तुमच्यात ते सुसंवाद घडू लागतील, एकत्र विचार पटतील आणि तुम्ही पुढे जाऊ शकाल. वादविवाद संपतील, संघर्ष थांबू लागेल, जीवनाला एक नवीन वळण मिळू लागेल. काही गोष्टी तुमच्या हाती नसताना त्या सर्व काही माझ्या हाती सोपवा आणि निश्चिंत व्हा. कधीकधी काही गोष्टी त्रासदायक वाटतात तेव्हा ते सर्व काही कापून टाका, कारण ते त्रास संपले पाहिजेत, कुठेतरी ते थांबलं पाहिजे, वादविवाद संपले पाहिजेत. म्हणून तुम्हीही एक प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. काही जीवाच्या वरते होत असेल तर ते सहन करत बसू नका, तिथून निघून जा. कधीकधी काही वाट तुमच्यासाठी मोकळी केलेली असेल, त्या वाटेवर पुढे चालून तुम्हाला सुख आणि आनंदाचा क्षण मिळणार आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुला तुझ्या जीवनाची काळजी आहे, पण तुझा काळजी करता तुझा परमेश्वर, तुझा भगवंतही तुझ्या सोबत आहे. तू फक्त श्रद्धा आणि विश्वास वाढव.
काही नाती ही तुमच्यापर्यंत काही काळापर्यंतच दिली असतात, कारण ती नाती तुमच्यासाठी निरंतर नाहीत. त्यातील प्रेम गोडवा तुमच्यासाठी नाही, सुसंवाद तुमच्यासाठी नाही, म्हणूनच ती नाती योग्य वेळेवर तुमच्यापासून वेगळी केली जातात. देव म्हणतात, माझे योग्य निर्णय तुझ्यासाठी अचूक ठरतात. तुझ्या डोळ्यातून वाहणारे अश्रू मी पाहतो. बाळा, कधीकधी तुला मला जपायचे आहे. तुला या संघर्षातून बाहेर पडण्याचे मार्गही दाखवायचे आहेत. काही कठीण तुझ्या आयुष्यातून संपवायचे आहे. म्हणूनच बाळा, माझी मदत तुला आवश्यक आहे आणि ती मिळण्यासाठी तू जे काही नामस्मरण करत आहेस ते मी स्वीकार करतो. तुझी सेवा मी स्वीकार करतो. खचून जाऊ नकोस. तुम्ही जे कार्य करता त्यात यश मिळण्यासाठी तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नात मी तुम्हाला यशाने, आनंदाने भरतो. तुमचे डोळे उघडे ठेवा, कारण तुम्ही आता तो आनंद पाहणार आहात. तुमच्या हृदयाला आता आनंद दिला जाणार आहे, कारण देव परमेश्वर भगवंत तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देऊ करत आहे. तुमचे धैर्य विशाल होणार आहे. तुमच्या मनातली सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. तुम्ही जर आजपर्यंत काही कमतरतांनी भरलेले होते तर आता त्या कमतरता तुमच्यापासून वेगळ्या केल्या जातील आणि तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद या दिवाळीपासून देण्यात येत आहे. ही दीपावली तुमच्यासाठी शुभ आणि आनंदाने भरणारी आहे. तुम्ही जे कार्य करता त्यात मोठे यश मिळणारी आहे. जर तुम्ही केलेल्या प्रयत्नात तुम्हाला यशाने भरायचे आहे तर विश्वास ठेवा स्वतःच्या कर्मावर, देवावर आणि दैवी आशीर्वादांवर. मला तुमची मदत करायची आहे, ती योग्य वेळेवर तुम्हाला मिळणार आहे. घाबरून जाऊ नका, कुणाचाही विरोध करण्याचा प्रयत्न करू नका. जे सुरू आहे ते सुरू राहू द्या. फक्त आपल्या भूतकाळात जास्त डोकावून पाहू नका. भूतकाळात काही गोष्टी तुम्हाला संघर्षाच्या होत्या, काही त्रासदायक होत्या, काही नातीही त्रासदायक होती, काही अशा गोष्टी होत्या ज्या तुम्हाला आज आठवायच्याही नाहीत. मग त्या भूतकाळातच सोडून द्या आणि पुढे चालत राहा. तुमचा वर्तमान पहा. वर्तमानात तुमच्याकडे काय काय आहे, जे कार्य आहे ते तुम्हाला आवडते आहे, जी नाती आहेत ती तुम्हाला जपायची आहेत, जे प्रेम आहे ते तुम्हाला शाश्वत ठेवायचे आहे. त्या प्रेमावर विश्वास ठेवा, कारण ते अधिक वाढणार आहे. तुमच्यासाठी तुमची नाती अधिक प्रेमाने भरलेली आहेत, ती तुमच्याकडे आहेत. देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वतःवर आजची अडचण उद्या राहणार नाही. काही गोष्टी त्रासदायक आहेत त्या तुमच्या जीवनातून काढून टाकण्यात येणार आहे. रात्रीतून तुम्ही चमत्काराचा अनुभव घेणार आहात. तुमच्या नशिबात नवनवीन जीवन उगम तुम्ही पाहणार आहात. जेव्हा मी तुम्हाला मदत करतो, मार्गदर्शन करतो, तेव्हा तुमच्यासाठी योग्य असते. आज आत्ता या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या मनातील भीती नष्ट करण्यासाठी, तुमच्या अपयशाला यशामध्ये परिवर्तित करण्यासाठी, तुम्ही काही गमावलेले आहे असे वाटत असताना मी तुमची मदत करू शकतो. लक्षात ठेवा, स्वामी समर्थांची मदत तुम्हाला तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालता, सत्याच्या मार्गावर चालता. मी तुमचा हात धरून चालणार आहे. कधीही वाटेत मी तुम्हाला थकू देणार नाही, बसू देणार नाही, कारण थकलेल्या गोंधळलेल्या मनाला मी सावरतो. मी तुमचा देव आहे. शेवटपर्यंत हे ऐकत राहा, कारण तुझ्या मनाला तो दिलासा दिला जाणार आहे. तुझ्या प्रयत्नांना यशाने भरल्या जाणार आहे. तू जिथे जिथे चालत जाशील तिथे तिथे आनंद पसरवल्या जात आहे आणि तो आनंद विखुरणारा तुझा भगवंत आहे, तुझा परमेश्वर आहे. तू आणि तुझ्या शक्यता वाढवण्यासाठी देव तुला आनंदाने भरतो. तुझ्या प्रत्येक नात्यातून तुला तो आनंद मिळणार आहे. ते सुसंवाद होणार आहेत ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकाल. तुझ्या अडचणी, त्रास, दुःख आणि यातनांना संपवण्यासाठी आणि तुझ्या आरोग्याला सुधारण्यासाठी आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे. तुमचे प्रेम जीवन अत्यंत आनंदाने भरल्या जाणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात तेही तुम्हाला मिळणार आहे. कदाचित काही काळ लागेल त्या गोष्टींपर्यंत पोहोचण्यासाठी, तेव्हा प्रयत्न न थांबवता प्रयत्न करत राहा. यशाने भरण्यासाठी तुमचा केलेला प्रत्येक प्रयत्न मी यशाने भरेल. जर तुमचा विश्वास दैवी शक्तीवर, माझ्या शक्तीवर आहे तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वतःचा विचार करा आणि स्वतःसाठी कार्य करा. खूप काही बाधाही येतील, खूप काही त्रासही होईल, काही नकारात्मक विचारही येतील, कारण नकारात्मकता तुम्हाला पुढे जाऊ देऊ इच्छित नाही. तुमचे काही नाते जे तुमच्यासाठी नकारात्मक आहेत तेही तुमच्या आड येऊ शकतात. मग तुमचा केलेला प्रयत्न यशाने भरण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत असणे आवश्यक आहे. दुःख दुःख घेऊन बसू नका. काही काळजी असेल, काही त्रास असतील तर तेही संपून जातील. बाळा, उद्या पुन्हा सूर्योदय होईल तेव्हा नवीन विचार कर, नवीन आशा ठेव, कारण त्या पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे जो तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुझ्या मनाला स्थिरता, आनंद प्रदान करत आहे. बाळा, माझी मदत तुला योग्य वेळेवर मिळेल, तेव्हा शांत राहा. तुमच्या आर्थिक समस्या संपून जाण्यासाठी तुम्ही केलेल्या प्रयत्नात मी तुम्हाला जिंकवणार आहे. तिथे तुम्हाला हार मानायची आवश्यकता नाही.
निरंतर नामस्मरण केल्याने तुमच्यात यशाची लहर येत आहे. त्यामुळे आता तुमच्या मुखावर एक तेज दिसेल, जो प्रत्येकजण तुम्हाला बघेल तो तुम्हाला बघत राहील, कारण तुम्ही केलेले नामस्मरण तुमच्या आजूबाजूला एक शक्तीचे वलय निर्माण करते. त्या अभेद्य शक्तीला कोणीही का कसल्याही तऱ्हेने नकारात्मक ऊर्जा छेदू शकत नाही, कारण पवित्र नामस्मरण केल्याने तुमची शक्ती वाढली आहे. तुमच्यात आत्मविश्वास, बल आणि धैर्य वाढवण्यात आले आहे. तुमच्या आजूबाजूला जी शक्ती आहे ती परमेश्वराची, भगवंताच्या नामस्मरणाने तुम्ही ती प्राप्त केली आहे. ते वलय कुणीही छेदू शकत नाही. परमेश्वर तुझ्या आजूबाजूलाच आहे. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर परमेश्वराचे लक्ष आहे. तुझ्या कुठल्याही गोष्टी आता अडणार नाहीत. प्रत्येक कार्यात तू यशस्वी होशील, सुखाने आनंदाने भरशील. तुझे संपूर्ण कुटुंब आणि तू सुखात राहशील. बाळा, माझे आशीर्वाद सतत तुझ्यासोबत आणि तुझ्या कुटुंबासोबत आहेत. एखाद्याची मदत करा, एखाद्या भुकेलेल्या जीवाला काही अन्नदान करा. अवश्यच तुम्ही अधिक सुखाचा अनुभव कराल. जर तुम्ही हे केले तर तुम्ही माझे अधिक प्रिय व्हाल. मला माहीत आहे की तुमच्या मनात काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यासाठी पैशाची आवश्यकता आहे. होय, पुढील काळ येईल ज्यावेळेस तुम्ही ते पूर्ण करू शकाल आणि तुम्हाला ते सर्व काही मिळेल. अपयश राहणार नाही, यशाने तुम्ही भरल्या जाल. माझा न्याय होईल, तुम्ही तो न्याय पाहाल, कारण तुम्ही भाग्यशाली आहात. माझी मदत आणि माझा न्याय तुम्ही पाहाल. मला तुझी मदत करायची आहे. फक्त शांतता पाळ, आनंदी राहा, आनंद वाटण्याचा प्रयत्न कर. ही दिवाळी तुझ्यासाठी भरपूर सुख, आनंद आणि भरभराट घेऊन आलेली आहे. जे काही नाते आहेत त्या नात्यातून तुला ते सर्व काही मिळणार आहे. मान सन्मान तोही मिळणार आहे. तू फक्त शांतता पाळ, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही तो शांततेत स्वीकार केला आहे. जे कोणी आजचा हा संदेश मनपूर्वक स्वीकार करतील त्यांच्या ज्या काही त्रास आहेत त्या संपवणारे आशीर्वाद स्वामी देतील. त्यांची निवड झालेली आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही सहन केले आहे ते देवानेही पाहिले आहे. म्हणूनच तुमचे त्रास संपवण्यासाठी स्वतः भगवंत या संदेशाच्या रूपाने तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. आता तुम्ही बघाल तुमचा आनंद, तुमची प्रगती, तुमचे ऐश्वर आणि तुमचे सुख. तर त्यासाठी तयार व्हा. मला आशीर्वाद स्वीकार आहे असे कमेंट करा. स्वामी माऊली तुम्हाला सुखाने, आनंदाने, आरोग्याने भरो हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी.